हाय फ्रेंड्स, थंबनेल बघून घाबरून जाऊ नका. तर थंबनेलच असं दिलं आहे घाबरण्यासारखं. थंबनेल बघून घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. मुंबई पोलीस शिपाई 2021ची जी वेटिंगवाले जे पोरं होते त्यांना आता बोलावलेलं आहे. आणि काल परवापासून यूट्यूबवरती खूप साऱ्या ॲड्स फिरत आहेत की किंवा व्हिडिओ पण काही यूट्यूबवर हे करत आहे, अपलोड करत आहे की आता पोलीस भरती जी 2024ची पोलीस भरती हिची जी लेखी आहे मुंबईची राहिलेली, मुंबई कारागृह असेल, मुंबई जिल्हा शिपाई असेल, त्याच्यानंतर मुंबई जिल्हा चालक शिपाई असेल, तर यांची जी लेखी ही नोव्हेंबरमध्ये न होता ही लांबणीवर जाणार आहे. तर कुठल्याही संभ्रमांना बळी पडू नका विद्यार्थी मित्रांनो. तसंच अशी कुठलीही ऑफिशियल अपडेट तर अजून कुठंच अपडेट झालेली नाही की तुमची लेखी परीक्षा लेट होणार आहे किंवा लांबणीवर गेलेली, असं काही नाही आहे. हा फक्त एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे काही यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून. तर त्या अशा अफवांना अजिबात बळी पडू नका. एक मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की नोव्हेंबरमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला बैठक व्यवस्थेबद्दल समजून जाईल आणि नेक्स्ट आठवड्यामध्ये म्हणजे नेक्स्ट वीकमध्ये तुमची एक्झामची हे पण येऊन जाईल, ॲडमिट कार्ड पण येऊन जाईल आणि तुमचा पेपर पण होऊन जाईल. त्याच्यामुळं कोणी गाफील राहू नका. तुमचा अभ्यास जसा चालला आहे तसाच चालू ठेवा. काही समाजकंटक आहेत की जे फसवाफसवीचे मेसेज व्हायरल करत आहेत आणि ते चुकीचं आहे. असं चुकीचं कृत्य करणं हे निंदनीय आहे. तसेच मी तुम्हाला दाखवतो ही जी वेटिंगवाले कॅन्डिडेट होते, हे किती कॅन्डिडेट यांना आहे ना, किती कॅन्डिडेट आहेत हे सगळे, हे बघा इथं हे टोटल जवळपास 56 उमेदवार आहेत. बघा हे 56 कॅन्डिडेट आहे. पोलीस शिपाई पदाच्या प्रतीक्षा यादीतील 54 उमेदवारांचा, सॉरी 56 उमेदवारांचा समावेश अंतिम निवड यादीत करण्यात आला असून सदर उमेदवारांनी दिनांक 18/11/2024 रोजी, म्हणजे आजच त्यांना उपस्थित राहायचं होतं विद्यार्थी मित्रांनो, सॉरी उद्या 18 तारीख आहे, उद्या त्यांनी 9:30 वाजता उपस्थित राहायचे. आणि थोडी जी उद्या मी स्वतः तिथं उपस्थित राहणार आहे, तिथून जर काही ऑफिशियल अपडेट भेटली तर उद्या संध्याकाळी मी तुमच्यापर्यंत ऑफिशियल अपडेट नक्की पाठवेल. याच्यासाठी तुम्ही फक्त एवढंच करा, माझा यूट्यूब चॅनल हा जो आहे CyberCopsSpn हा जो यूट्यूब चॅनल आहे माझा, याला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कुठल्याही अफवांना बळी पडू नका. तुमचा पेपर नोव्हेंबरमध्येच होणार आहे, कुठल्याही परिस्थितीत तो पुढे जाणार नाही, कारण सरकार नवीन स्थापन होणार आहे. 23 तारखेला रिझल्ट पण आहे, 20 तारखेला इलेक्शन होणार आहे, 23 तारखेला निकाल लागणार आहे आणि सत्ता स्थापन झाल्यानंतर हे त्यांना पेपर घेणं आणि घेणं आहेच. तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, तुमचा अभ्यास चोख ठेवा आणि अशा अफवांना बळी पडू नका. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.